सध्या सिंधुदुर्गात पावसानं उसंत घेतली आहे. काही भागात पर्यायी रस्ते वाहून गेलेत. गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. सतत पडणाऱ्या या पावसामुळे अनेक नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. दरम्यान कणकवली आचरा मालवण राज्य मार्गाचे काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू असून या मार्गावरूनच वरवडे येथे नव्यानं बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या कामासाठी पर्यायी वाहतूक सुरू करण्यात आली होती. मात्र सततच्या पावसामुळे हा पर्यायी रस्ता पूर्णतः वाहून गेला, त्यामुळे पुढील अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहुयात.
मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनजीवन जे आहे ते काहीसं विस्कळीत झालेलं पाहायला मिळत आहे. जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही रस्ते जे आहेत ते ठराविक रस्ते यांना जोडणारे ठिकाणी पर्यायी मार्ग जे आहे ते या नदीपात्रातून वाहून गेलेले पाहायला मिळत आहे. त्यामुळे वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली पाहायला मिळत आहे. अनेक गावांचा जो संपर्क आहे हा देखील तुटलेला आहे. तिकडे जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे काम आहे हे मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र जर पाहिलं तर अद्यापपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे येथील गावांचा जो संपर्क आहे सुमारे 40 ते 50 गावांचा संपर्क जो आहे तो तुटलेला पाहायला मिळत आहे. नॅशनल हायवेला जोडणारा हा रस्ता आहे, आचरा कणकवली हा मार्ग आहे आणि या ठिकाणी हा राज्य मार्गावर सध्या ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. अशीच परिस्थिती सध्या जिल्ह्यातील ठिकठिकाणी जी कामं सुरू आहेत त्या ठिकाणी झालेली उद्भवलेली पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक गावांचा जो संपर्क आहे तो या मान्सून पूर्व पावसामुळे तुटलेला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सितराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.